राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत वातावरण नेहमी गंभीर असतं आणि त्यातल्या त्यात बैठकीच्या आधीच खोलीत तणावाचं सावट पसरलं आणि शेवटी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांना बोलवून एका विशेष कार्य अधिकाऱ्याला बाहेर काढलं. नेमकं काय घडलं बैठकीत, चला तर सविस्तर बघूयात. महाराष्ट्रात मंत्रिमंडळाच्या बैठका म्हणजे केवळ निर्णय प्रक्रियेचं ठिकाण नाही, तर इथं राज्याचं राजकारण आकार घेतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेकदा स्पष्ट केलेलं आहे की या बैठकीत होणाऱ्या चर्चा, वादविवाद आणि घेतले जाणारे निर्णय हे कोणत्याही परिस्थितीत बाहेर जाऊ नयेत, यासाठी त्यांनी नेहमीप्रमाणे आदेश दिले. फक्त मंत्री आणि सचिव आत, बाकी सगळे बाहेर. निर्देश ऐकल्यावर सगळे खाजगी सचिव, सहाय्यक आणि विशेष कार्यकारी अधिकारी बाहेर पडले. पण एक खुर्ची मात्र अजूनही भरलेली होती. ती खुर्ची व्यापून बसले होते शिंदे गटातील एका मंत्र्याचे विशेष कार्यकारी अधिकारी. मग लगेच फडणवीस यांची नजर त्या खुर्चीवर गेली. मग फडणवीस म्हणाले, आपण का बसला आहात? मी बाहेर जाण्याच्या सूचना दिलेल्या होत्या ना? त्यावर अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं, माझ्या मंत्र्यांनी थांबायला सांगितले. हे ऐकताच फडणवीस थोडा वेळ शांत राहिले, पण चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसत होता. तेवढ्यात त्यांनी तिथे असलेल्या पोलिसांना आवाहन केलं, यांना बाहेर घेऊन जा. मग दोन पोलीस आत आले आणि अधिकाऱ्याला उभं राहणं भाग पडलं आणि ते बाहेर गेले. दरम्यान बाहेर थांबलेल्या इतर अधिकाऱ्यांना मात्र काही कळेना. त्यांना फक्त हे दिसलं की एक अधिकारी पोलिसांच्या सोबत बाहेर येत आहे. मात्र आत काय झालं हा सगळा ड्रामा त्यांच्यापर्यंत काही मिनिटांनीच पोहोचला. हा सगळा प्रसंग काही सेकंदात घडला. सभागृहात बसलेले सर्व मंत्री आणि सचिव अवाक झाले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह. कोणीच अपेक्षा केली नव्हती की मुख्यमंत्री इतक्या थेट पद्धतीने पोलिसांना हस्तक्षेप करायला सांगतील. सभागृहातील मंत्री नुसते एकमेकांकडे बघत होते. कोणी काही बोललेलं नाही, ते नुसते बघत राहिले. मात्र आता सत्तेच्या दोन गटांमध्ये आणखीन एक नवा तणावाचा धागा विणला गेला आहे का, हे येणारे दिवसच सांगतील. कारण शिंदे गटातील काही मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातले संबंध गेल्या काही आठवड्यापासून थोडेसे थंड असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील काल बैठकीला गैरहजर होते. आधीच फडणवीस यांनी शिंदेच्या काळात घेतलेल्या निर्णयांना स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे शिंदेच्या मंत्र्यांची फडणवीस यांच्यावर नाराजी आहे. तसेच काही दिवसापूर्वी एकनाथ शिंदे यांनी दिल्ली दौरा देखील केला होता, ज्यात त्यांनी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेत फडणवीस यांच्याबाबत तक्रार केली असल्याचं बोललं जात आहे. तसेच आमच्या मंत्र्यांना अडकवलं जात आहे, त्यांच्या विरोधात षडयंत्र केलं जात आहे, आम्हाला सत्तेत सन्मान मिळायला हवा अशी मागणी देखील त्यांनी अमित शहा यांच्याकडे केली होती. त्यामुळे शिंदे गटामध्ये अस्वस्थता असल्याचं बोललं गेलं आणि आता त्यातच फडणवीस यांनी भर बैठकीत राग दाखवल्यामुळे शिंदेच्या गोट्यातून काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मंत्र्यांच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांसमोर बाहेर काढणं हा फक्त नियम पाळण्याचा प्रश्न आहे का, की महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणात मोठं वादळ उठवण्याची ही सुरुवात?
शिंदे फडणवीस तणाव आता दिल्लीपर्यंत पोहोचला आणि अमित शहांच्या कोर्टातून चेंडू आला. मग आता पुढे वातावरण चिघळणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. की या व्हिडिओवर तुमचं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.